तिथं एक लावायला पाहिजे. त्या दगडाजवळ, तिथं मासे असतात लय.
कुठल्या?
तिथं, तिथं.
मस्त मासे लागलेले आहेत. ते बघ. इथे एक आहे, हा इथे एक आहे. श्लोक इकडे आंघोळ करतोय आणि त्याच्यामध्ये हातामध्ये माशांची थैली आहे. कोणतरी ह्या आवाज येतोय. कोणत्या शाळेत शिकला? कोणत्या शाळेत शिकला? नंतर 72 गेला. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, हे श्लोक खामकर. आम्ही दोघे तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, त्याच्यामध्ये ना कांडली घेतलेले आहेत, सोक्याच्या हातात कोयते आहे आणि कांडली घेऊन आम्ही आज नदीवर मासेमारीसाठी चाललो आहे. खूप दिवसांनी मासेमारीसाठी चाललो आहे. लास्ट टाईम आम्हाला एक वाईट अनुभव आलेला, त्याच्यानंतर आम्ही 2-3 महिने जास्त उलटून गेलेत आणि आता चाललो आहे. तर बघूया आज मासे मिळतात का. दुपारचे चाललो आहे, कारण थोडं सकाळी कामावर जाऊन आलो आणि कामावरून आलो, घरी आलो, जेवलो. जेवून झाल्यानंतर मग गुरांना पाणी पाजला आणि आता चाललो आहे कांडल घेऊन मासेमारीसाठी. तर मंडळी, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा दिंडा तोड. वरती तोड. नदीवर जायपर्यंत काय वाटे बिटे भेटला तर. अजून वर तोड, अजून त्या जॉईंट जवळ तोड. हां. ओके. आमच्यासोबत आमचा सोन्यासुद्धा आहे. सोन्या, चल ये, इकडून जायचंय. ओय, इकडून जायचंय, चल चल. जंगलातील झाडांचा पालापाचोळा गळून पडलाय खाली. आता जास्त लोकांचं येणं जाणं होत नाही, त्यामुळे ही अवस्था झाली. आम्ही इथे गुढीपाडव्याची पालखी इकडे सजवतो वगैरे. पारंब्याचं पाणी, समोर वारुळ आहे आणि इथे पारंब्याचा इथे देव सजवतो. आणि देवाच्या समोरच इथे एक डोरी आहे पाण्याची, अतिशय थंडगार पाणी असते इथे. आणि पाणी प्यायला बॉटलसुद्धा ठेवलेली आहे. पी, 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 लगेच थांबतो.
पी लगेच. कोकम पिकायला लागले. तेव्हा ह्या साईडला गेले. हा ओहळ आहे आणि हा जाऊन खाली नदीला मिळतो आणि ह्याच्या शेजारूनच अशी पायवाट आहे आणि पायवाट एकदम अतिशय अवघड आहे. आणि हा जाऊन जिथे मिळतो त्याच्या आजूबाजूच्या भागावर आपल्याला कांडी लावायच्या आहेत. पहिले इकडे तर लोक कपडे धुवायला यायची, आता पाणी घरोघरी आल्यामुळे ते शक्य होत नाही. इथे तर सेम भारताचा नकाशा दिसतो हा वाला. नदीवर आलो फायनली. इकडे पाणी एकदम शांत असतं, त्यामुळे डुबा बिबायचं प्रेशर टेन्शन नसतं. त्यामुळे आम्ही इकडेच येतो कधी पण माशांना आणि थोडेफार मिळतात, म्हणजे एका टायमापुरते तरी मिळतातच मिळतात, म्हणून आम्ही इकडे येतो.
हम्म.
एक, ही दोन, ही तीन आणि ही चार. पूर्ण काळ्या काळ्या झाल्या. ते गुतावले वाटते. ही पहिली कंडल लावायला सुरुवात करतोय इथून स्ट्रेट.
तिथं एक लावायला पाहिजे. त्या दगडाजवळ तिथं मासे असतात लय.
कुठल्या?
तिथं तिथं.
ए हो बघा, हो बघा. कर बंद सोक्या आता. नंतर तिकडे गेलो ना. आम्ही कांडल लावली आणि बोनी सुद्धा झाले. हे पहिले आहे. खरबी आहे, खरबी ना, खरबी आहे ना.
हो, तिथं पण आहे.
इथे दोन अडकले, तर नंतरला एकदम दाखवू.
अरे अडत नाही. चला.
इथे दोन आहेत एकदम एकत्र.
अरे हट.
चल चल, नंतरला बघू. तिथे कुठं मला अडकलं वाटतं.
अरे बाबा.
आमच्या कांडलींची वाट लावणार आहे आज. आता बाकीच्या 2-3 राहिले तर लावून घेऊया. हा का, आणि नंतरला बसूया जरा थोडा वेळ, मिळतील. इकडे नदी आहे आणि तिथे जवळच आम्ही कांडल लावलेले आहे आणि त्या नदीला लागूनच हा पर्या आला आहे तिकडून वरतून. आणि ह्या पर्याला सुद्धा अतिशय गोड पाणी असतं, गोड पाणी सुद्धा असतं आणि एकदम थंडगार सुद्धा असतं. कातला पण येतो, वरती कुठेच पाणी मिळणार नाही, पण इथे पाणी मिळतं आणि खूप गोड आणि गार पाणी असतं. तर त्या पाण्याचा आता आम्ही आस्वाद घेतलेला आहे. आता बघूया मासे किती मिळतात ते बघायला पुन्हा जायचं आहे. आणि या कांडीला तर मस्त मासे लागलेले आहेत. ते बघा. इथे एक आहे, हा इथे एक आहे,
इथं खाली एक आहे,
खाली एक आहे माळ्याचा.
इथं एक.
संध्याकाळ होत आलेली आहे मित्रांनो आणि आम्ही कांडल याच्यामध्ये भरल्यात सगळ्या पिशवीमध्ये. 3 कांडल, 4 कांडल याच्यामध्ये भरल्यात. श्लोक इकडे आंघोळ करतोय आणि त्याच्यामध्ये हातामध्ये माशांची थैली आहे. आणि आम्हाला किती मासे भेटले ते आम्ही घरी जाऊन दाखवतो. तर चला, मस्त वाटतं इकडे. आंघोळ सुद्धा केलेली आहे. आता डायरेक्ट घरी. कोणतरी ह्या आवाज येतोय. जा सोन्या, जा जा सोन्या, बघ कोण आहे. सोन्या बघ जा.
बोलला तुम्ही खरं झाला.
नाही, पण रानरेडे नव्हते, कोणतरी दुसरं आहे, बारका आहे. त्या दिवसारखे हरणी असले तर. <laughs> हॅट! छू! हॅट! अरे कोणतरी होता. हा. जराशी फाटलेली. इथे एक मधमाशांचा पोळा आहे.
दगड मारले तर.
दगड मारले तर सुजवतील तुला. नीट दिसत नाही आता, काळोख झालाय ना.
पोपटी ढोली ढोली असं बघत आलो है ना.
आता दिसतो थोडाफार. मोठा अजून झाला नाही, होईल मोठा. चल, ते बघ रानकोंबड्या होत्या. अवघड वाट आहे.
ताकदच नाही ते दगडी.
पूर्ण उतार आहे, उतार. पाय सरतात. दमलास? चल आता पारंब्यावर जायचं आहे पाणी प्यायला आपल्याला. रानकोंबडे ओरडतात तिकडे वरच्या साईडला. आणि आम्ही तिकडे गेलेलो, समोर पाणी दिसतं तिकडे. सोकू पुढे पण काहीतरी आहे हा. पात्रेत आवाज येतोय बघ.
काय दिवस कुठलं.
चल इथं जरा पाणी पिऊया आपण.
आता टाकायचं ना कांदा?
हो, फिरते. पाणी घेतो सर. या बघ, ठीक आहे. चल, भूक लागली असेल तुला, चल घरी चल, घरी चल. ना भेटणार ते तुला, झाडा चढता नाही येत. बघ तरी पण तसाच. नको जाऊ, ये चल, ये, नको जाऊ, चल घरी जाऊ, ये चल, या चल, या या, चल आम्ही जातोय, चल आम्ही जातोय, चल चल लवकर ये लवकर, चल भूक लागली ना, चल चल भूक लागली ना, घरी चल आता डायरेक्ट. श्रीषा ताट घेऊन ये, ताट. काय आज
फिरते ना
आज
मी आईस्क्रीम चालेल.
कुडावल्यात बघ किती एवढंस.
मग किती पाहिजे?
बाई ना काय भेटत पण नव्हतं. अर्च्या आईला मोठीच पडली.
शी.
नाही. सोन्याला खाया खाया तुमच्या शिंगटी.
मल्या जास्त मोठे मोठे नाही, आपले मोठे कंडलवाली नाही ना. हे मले
बजायला कालवण.
पिसलांती, हा मला मोठा आहे.
शिंगटी अजून कुठं आहे?
ए
हे आता भेटली ना आपल्याला.
हो.
चप्पल आण रे, ती चप्पल आण तुला.
ठीक आहे, ठीक आहे. नको. 7 किलोचा मासा हा पण एकच भेटला आम्हाला.
10 किलो पाहिजे. मोजतो किती आहेत, मोजतो. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 34, 36, 45, 40, 42, 44, 46, 48, 50, 52, 53, 54, 56, 58, 60, 71, 74, 76, 78, 70, 72, 74, 78.
शिंपी. कोणत्या शाळेत शिकलास?
76.
कोणत्या शाळेत शिकलास?
एक मिनिट, अरे 60 मोजलेस ना?
नंतर 72 गेला.
60 72 हो गेलास. अरे 162 ना.
गणितच्या तासाला बसत नाही सगळ्या.
मी पण विचार करते असं का होतं.
आणि परत पुन्हा 72, 70. चल घे. मासे दोघांच्या वाटणीचे आले. आमची वाटणी एवढी. आता श्रीशाने साफ केले पूर्ण आणि आता त्याचा मस्त आहे की सुका कालवण बनवणार आहेस ना?
येस.
चला.
मस्त भाकरी बनणार आणि खाणार.
भाकरी तांदळाची. वा वा. म्हणून आमची नुसती म्याव म्याव करते.